नमस्कार मित्रांनो, Freshwater group fishing Pritam 07 या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, फिशिंगची सीझन सुरू झालेली आहे आणि आज आम्ही फिशिंग करायला जाणार आहोत. बघूया आज कोणते कोणते मासे गळाला लागतात. बघा, इकडे सगळीकडे हिरवळ झालेली आहे, भरपूर असा पाऊस झालेला आहे. आपण सीझनची सुरुवात करतोय, तर थोड्या टायमात आपण स्पॉटवर जाणार आहेत. तर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, बघा, आपला सेटअप रेडी आहे आणि स्पॉटवर आलेलो आहेत. पाणी पण मस्त आहे. बघूया आता काय हुकअप होतोय आज, कोणते कोणते मासे लागतात गळाला. स्पॉट बघा आपला. तर मित्रांनो, सेटअप रेडी आहे, आता सुरुवात करतोय. बघूया मित्रांनो, बोनी कोण करतोय, दादू करतोय का प्रसाद करतोय. सेटअप रेडी आहे, तीन तीन. प्रसादच्या ना माझ्या गळाला लागून गेलेला आहे. तर मित्रांनो, आपण स्पॉट चेंज केलेला आहे. तर बघा, तिकडे दादू बसलाय आणि इकडे सेटअप टाकलेला आहे. हा बघा, तिकडे काही लागत नव्हता म्हणून आपण आता वावींना ट्राय. तर हा बघा, एक सेटअप टाकलेला आहे. हे भास्ता नदी आहे ही. वावींसाठी गल टाकलेले आहेत. आता बघूया काय हुकअप होतं आपल्याला. प्रसाद पण इकडे साईडला बसलेला आहे. आणि प्रसादला वाव लागलेली आहे, बघूया. हे बघा मित्रांनो, बोनी केलेली आहे प्रसादनी, काम 25 केलेलं आहे. हे बघा, नवीन सीझनची सुरुवात झालेली आहे. तर काढून घेतोय. तर मित्रांनो, वाव पहिले मारायला लागते, काठी किंवा कपडा लागतो वाव काढायला, नाहीतर ती काटे मारते. बघूया आज किती वावी हुकअप होतात. एक 10 मिनिटात आपल्याला एक वाव लागलेली आहे. तर मित्रांनो, पहिली बोनी प्रसादने केलेली आहे. आता आपण बघूया, पुन्हा ट्राय करू.
प्रसाद, कांडावर घे थोडा. बस बस. काढून बघ प्रसाद एकदा. हां, बरोबर आहे, जवळ आहे. लागलेलं आहे मित्रांनो काहीतरी. मित्रांनो, घरी जायची वेळ झालेली आहे आणि आज आपल्याला एक.